म्यूनीसीपल मजदूर युनियन लाल झंडे की. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. अशोक यादव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशोक यादव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे, सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे, जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, जुनी पेन्शन लाल झंडे की. महापालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, महापालिका कामगार कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
सर, काय नाव आपलं?
मी अशोक जाधव, अध्यक्ष, म्यूनीसीपल मजदूर युनियन मुंबई.
काय सांगाल आजच्या
आज आम्ही सफाई कामगार, मुंबईचे सफाई कामगार आहेत, त्यांना मालकी हक्काची घरे मिळावीत आणि इतर सर्व कामगारांना जुनी पेन्शन मिळावी या दोन मागण्यांना घेऊन आज आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. 2008 साली विलासराव देशमुख सरकार असताना मुंबईतील सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे मिळण्यासंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेद्वारे GR काढला होता. त्याच्यानंतर विलासराव देशमुख सरकार गेल्यानंतर अशोक चव्हाण सरकार आल्यानंतर त्यांनी फक्त 50 लोकांना घरं दिली मालकी हक्काची. आज 17 वर्ष झाली तरीही मालकी हक्काची घरे देत नाहीत. म्हणून असा निर्णय आम्ही केला की 17 जुलैला आम्ही आझाद मैदान येथे प्रचंड मोर्चा काढला आणि त्या मोर्चाला संबोधन करण्यासाठी मंत्री गिरीश महाजन आले होते आणि त्यानंतर आमची बैठक जी होती, जी चर्चा होती, त्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये त्यांच्या दालनामध्ये आम्हाला बोलावून घेतलं आणि त्यावेळी सांगितलं की हो, आम्ही कबूल केलेलं आहे, सरकारने वायदा दिलेला आहे की मालकी हक्काची घरं देणार म्हणजे देणारच. त्यांनी शब्द न पाळल्यामुळे आम्ही पुन्हा 12 नोव्हेंबरला आझाद मैदानामध्ये एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणासाठी बसलो होतो. सरकार दखल घेत नाही म्हणून आज हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे आम्ही एक दिवसीय उपोषणासाठी बसलो आहोत आणि आमचा एकच नारा आहे की आमच्या सफाई कामगाराला मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजेत आणि जुनी ज्या कामगारांना पेन्शन मिळत नाही अशा सगळ्याच कामगारांना जुनी पेन्शन मिळावी यासाठी आजचं आमचं हे एक दिवसीय उपोषणाचा कार्यक्रम आहे.
म्यूनीसीपल मजदूर युनियन, म्यूनीसीपल मजदूर युनियन.
सर, काय नाव आपलं?
माझं नाव यशवंतराव शंकरराव देसाई, कार्याध्यक्ष, म्यूनीसीपल मजदूर युनियन.
काय सांगाल आपण?
मुंबई महानगरपालिकेमध्ये सफाई खात्यात जवळजवळ 29,000 कामगार वर्ग आहे आणि हा कामगार वर्ग मुंबई शहराच्या उपनगरामध्ये नालासोपारा, विरार, वसई, नवी मुंबई, पालघर या ठिकाणी राहत आहे. महापालिकेच्या कामगार सफाई खात्याच्या कामगारांचं स्वरूप सकाळी 6:30 ते 1 वाजेपर्यंत आहे. मुंबई शहरामध्ये जवळजवळ दिवसाला 7,000 टन कचरा हे महापालिका कामगार जमा करतात आणि तो डम्पिंग ग्राउंडपर्यंत घेऊन जातात. जसं आता आम्हाला अध्यक्ष महाराज आपल्याला जे बोलले की ह्या कामगारांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवास योजनेअंतर्गत जे कैलासवासी विलासराव देशमुख मंत्री होते, मुख्यमंत्री, त्यांनी या कामगारांसाठी ही योजना आणली आणि त्या योजनेमार्फत मुंबई शहरातल्या सर्व कामगारांना मालकी हक्काची घरं दिली पाहिजे हा निर्णय झाला. त्याचा GR निघाला, सर्क्युलर निघालं, पण महापालिकेच्या कामगारांना केवळ 5,500 लोकांना सेवानिवासस्थानं दिली गेली. त्याच्या व्यतिरिक्त एकाही कामगाराला एक घर दिलं गेलं नाही. आणि म्हणून हीच मागणी होती आमची आहे की जो विलासराव देशमुखांनी 2008ला जो GR काढला आणि त्यामार्फत समस्त कामगारांना मालकी हक्काचं घरं देण्याचा जो निर्णय घेतला होता, त्या निर्णयानुसार अशोकराव चव्हाण ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यांनी 50 कामगारांना मालकी हक्काची घरं दिली गेली, पण त्याच्यानंतर एकही घर दिलं गेलं नाही आणि त्यामुळे ते कामगार वंचित राहिलेले आहेत. मुंबई शहरात नाही, या देशात, राज्यात कुठली जरी आपत्ती आली तर मुंबईचा महानगरपालिकेचा कामगार ह्या राज्यात सगळ्या ठिकाणी धावून जातो, पण त्याच्याकडं मात्र मंत्रिमंडळातल्या नेत्याने आश्वासनाच्या पलीकडं काही दिलं गेलं नाही. जर आत्तापर्यंत 2008पासून प्रत्येक वर्षाला किमान 10,000 5,000 असं जर घरं दिली असती तर आत्तापर्यंत सर्व कामगारांना घरं दिली गेली असती. ह्या घडीला मुंबई महानगरपालिका 14,000 महापालिका घरं बनवत आहे, पण ती सेवानिवासस्थान बनवत आहे. आमचा मागणी आहे आणि जो निर्णय झालेला आहे त्याप्रमाणे मालकी हक्काची घरं ही दिली पाहिजेत. टप्प्याटप्प्यानं आता 14,000 ही घरं दिल्यानंतर त्याच्यानंतर बाकीच्या लोकांना सिनियरिटीप्रमाणे ती घरं दिली गेली पाहिजे.
झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करा, अन्यथा जे काही येऊ घातलेलं आता कॉर्पोरेशनचं इलेक्शन आहे, मुंबई महानगरपालिकेचा कर्मचारी मुंबई शहरात जवळजवळ लाखो आहे आणि मग आम्ही विचार करू की वेळ आली तर या इलेक्शनवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जसा आमच्या अध्यक्षांनी घेतलेला आहे, हे टप्प्याटप्प्यानं आंदोलनं तीव्र केलं जाईल आणि हे आम्हाला घरं मिळाली पाहिजेत. त्याचबरोबर आमदाराला, खासदाराला 5 वर्ष झाले की त्याच्या कुटुंबाला आणि सगळ्यांना जुनी पेन्शन लागू केली जाते. मुंबई महानगरपालिकेच्या आणि सरकारी कर्मचाऱ्यांना 30-30, 35 वर्ष सेवा करायची आणि त्यांची पेन्शन आता काढून घेतलेली आहे. ती पेन्शन आम्हाला दुसरं अल्टरनेटिव्ह कुठलाच पर्याय नाही पाहिजे, जुनी पेन्शन लागू केले पाहिजे, ही सुद्धा आमची एक प्रमुख मागणी आहे. ह्या दोन आमच्या मागण्यासाठी आज आम्ही या हिवाळी अधिवेशनमध्ये मुंबई शहरातून आमची ही महापालिकेतले सर्व उपाध्यक्ष, कार्यकर्ते, नेते मंडळी आलेले आहेत. ह्याच्यात जर योग्य तोडगा जर नाही निघाला तर आम्ही मुंबई शहरात जाऊन हे आंदोलन तीव्र करू, अशा प्रकारचा आमचा निर्णय आहे. की सफाई खात्यातील कामगारांच्या एकजुटीचा, सफाई खात्यातील कामगारांच्या एकजुटीचा, सफाई खात्यातील कामगारांना मालकी हक्काची घरे, सफाई खात्यातील कामगारांना मालकी हक्काची घरे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जुनी पेन्शन लागू करा, जुनी पेन्शन लागू करा, जुनी पेन्शन लागू करा. म्युनिसिपल कामगारांच्या एकजुटीचा, महापालिका कामगारांच्या एकजुटीचा. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, लाल झंडे की, लाल बोटे की. धन्यवाद.